तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे सुपर डुप्पर मार्केटमध्ये. आव तर एक आरमानी पॅन्ट घेतली आहे. कुठे आहे का? हा. आणि चिव बघा कुठं घुसती आहे. चिव, आम्ही शॉपिंग करतोय आणि चिव कुठे गेली तुम्हाला दाखवतो, चला. ए चिव्या, ए त्योक त्योक त्योक. अरे ए येडा, चल की घरी, चल चल. काय नाही. अरे काय करावं या चिवला. चल ना, घरी चाललोय आपण, घरी चाललोय तर. ओ, को, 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 पडली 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 पडली. चल पटकन. अरे काय इडी बिडी झाली का काय तू? चल. अगं पागल पिकले का चिवड्या तू? बळच वडीत आणली बघा. चल घरी. अये चल चल. काय करावं हिला घरीला.
कसं डोकं केलंय.
ते कसं डोक्यात सांडलंय सगळं. हा घे, चल.
हदीर.
तरी आपल्या टेंभुर्णी शहरात सेल लागलाय. छान कपडे आहेत, नक्की या. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये. अरे चिवड्या, बोलायच्या टायमाला गप्प चिल की लय बडबड करते चिव. तर आज आहे शिवजयंती. तर आज आम्ही चाललेलो आहे टेंभुर्णी शहरात. या बघ. हा बोल बोल, एकदाची बोल बरं, मला बोलू देत नाही. हा झालं का? झालं का? झालं का? बोलू का? तर आम्ही चाललेलो आहे टेंभुर्णीमध्ये. आपण टेंभुर्णीपासून लांब राहतोय. हे बघा आलीच. अरे बाळा शांत बस की. तर आम्ही चाललेलो आहे शिवजयंतीला गावात. म्हणजे इन्व्हाइट केलंय, चाललोय तिकडं. एक बायकांचा ग्रुप आहे, त्यांनी शिवजयंती सेलिब्रेट करायला लागलं. तर चाललोय आपण, चला. हा हा.
काल मम्मीचा बर्थडे होता, मम्मीच्या मैत्रिणींना बर्थडे केला.
हो, तर तिथं सरपंच पण यायला लागलेत. तिथं आम्ही चाललोय, बोलवलंय आम्हाला. तर चला मग आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा कसली तुझी केस आहेत ग? हा लगेच उभं राहतात. काय? हा, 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 हा. दात दाव, दात दाव, दात. हा किडायला लागलाय. चला चला चिऊ, चला चला. कुठं जायचंय? अय काय काय घ्यायचंय?
हे चला पटकन.
वर का उशीर व्हायला लागलाय. चल चल घे, चल उचल त्याला काका.
English medium school Tembhurni. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आज मी तुमच्यासमोर पोवाडा सादर करणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूयात. महाराजांची कीर्ती बेफामा, बाला बालाला फुटला घामा, याला कोण घालिले सना, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजर येते तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि ना सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे मारा गैरी जी रहा जी रहो जी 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 रहा जी रहो जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं, दगा केला. खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला, कटरीचा वारतन केला, कटरीचा वारतन केला, खरा खरा आवाज झाला, खरा खरा आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा भार फुका गेला, खाना पडला. तितक्यात महाराजांनी पोटामंदी बिच्छू ढकललेला, पोटामंदी बिच्छू ढकललेला, वाघानं खानचा मारा केला, वाघानं खानचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कुटळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. अशा तऱ्हेने महाराजांनी सैतान अफजल खानाचा वध केला. अशा आपल्या महाराजांना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you.
ए ताई, ती जावा पुढं, ते कोण काय जावा पुढं.
काय मी माझ्या हातात कॅमेरा आहे की बाळा?
कॉमन फोटो काढायचा झालं की.
हा नाही तुला फोटो नाही निघला, शूट निघला. मग आयुष तर तुम्ही बाजूला सरकला.